श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित रेणुका स्तोत्र प्राकृत. श्री गणेशाय नमः. नमस्ते रेणुका देवी भाविकाभीष्टकामदे, परिरक्षी सदा माते माते तू सर्ववारिणी. नेने तुझे अर्चन मी नेने मंत्र जपादिही, पुण्यही पदरी नाही नाही भक्ती तुझ्या पदी. मी जरी आळशी मंद तरी त्वद्भक्त पूर्वज, पूर्वजांच्या सुपुण्याने पदरी धरी तू मला. वारी पाप हरी ताप दुःखा परी हरिवरे, पळोत भीती घेऊनी शत्रुदाही दिशा शिवे. मिळो सर्वत्र विजय विजया तुची कामदा, निवास करी तू माझे हृदयी देवी हर्षदे. डोळा भरो तुझे रूप मुखी नाम सदा वसो, तुझे ह्या हृदयी पाद पद्म राहो निरंतर. विश्वोत्पत्ती स्थिती लया करीसी तू जगन्मये, तू मोहऊनी ह्या जीवा संसारी ठेविसी सदा. पदा तुझ्या भजती जे त्यांची हारीसी आपदा, सदा श्री ते जाणुनी हे पडलो मी तुझ्या पुढे. प्रसाद करीतो माते माता पुर निवासिनी, धरुनिया निज करी अपराध क्षमा करी. इति श्री वासुदेवानंद सरस्वती कृत रेणुका स्तोत्र संपूर्णम्.